तर मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये काळे घेवडे घेतलेले आहेत. हे भिजवलेले नाही आहेत, न भिजवलेले आहेत. आपण न भिजवलेल्या काळ्या घेवड्याचं कालवण करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर मी इथे आता हे स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला आता. तर मी इथे स्वच्छ धुवून घेतलेत. ह्याच्यामध्ये 1.5 ग्लास मी इथं पाणी टाकले. पाणी आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे, कारण की आपण जे काळे घेवडे आहेत ते भिजून नाही घेतलेले. तर कुकरला आपल्याला मीडियम गॅसवरती 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. मी वाटणामध्ये इथे 15 ते 20 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर, थोडंसं लसूण, अद्रक आणि शेंगदाणे आणि खोबरं घेतलेले आहे. हे आपल्याला पाणी टाकून छान वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे कढई ठेवायची. कढईमध्ये जवळजवळ 1.5 पळी तर मी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तेल आपलं छान तापलं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकायची, थोडंसं हिंग टाकायचे आणि त्यानंतर ना संडे मसाला टाकायचा आहे. मी इथे एक छोटा चमचा संडे मसाला टाकला आहे. तुमच्याकडं नसेल, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपण जे वाटण काढून घेतलेलं पाणी टाकून, ते वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खरंच एकदा तुम्ही ही रेसिपी करून बघा. आपल्याला काळे घेवडे भिजत घालायचे लक्षात नाही राहिले तरीसुद्धा आपण काळे घेवड्याचं कालवण करू शकतो. काळे घेवडेच नाही तर कुठलेही आपले कडधान्य जे असतात नाही भिजत घातले तरीसुद्धा आपण करू शकतो जास्तीच्या शिट्ट्या काढून. तर हे बघा, आता ते झाल्याच्यानंतर ना आपल्याला हे जे आपण शिजवून घेतलेले काळे घेवडे ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. माझ्याकडनं थोडंसं पाणी चुकून खाली सांडलं, त्याच्यामुळे तर सॉरी. तर हे बघा, आता मी इथे हे टाकून घेतलं आहे. आपल्याला जितपत पाणी टाकायचं आहे, घट्ट पातळ ठेवायचं आहे, त्यानुसार आपण पाणी टाकून घेऊया. तर मी एवढं पातळ ठेवलेलं आहे, जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. तर आपल्याला हे आता हे बघा, मी चेक करते, दाखवते तुम्हाला किती छान असं मऊसूत असं शिजलेले आहेत आपले काळे घेवडे, अजिबात कच्चे वगैरे राहिलेले नाही आहेत. तर खरंच तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी करून बघा, खूप छान होते चवीला आणि जास्त वेळही लागत नाही. वेळ कशाला लागतो तर तेवढं कुकरच्या शिट्ट्या जास्त घ्यायला लागतात ना, त्यालाच जास्त वेळ जातो, नाहीतर जास्त वेळ नाही लागत. तर त्यानंतर ना चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे. मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची आपल्याला कालवणाला. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्ही माझी रेसिपी कुठून बघताय हे मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तर पाहू शकता, बोलता बोलता आपल्या कालवणाला उकळीसुद्धा आलेली. तर आता आपण गॅस बंद करूया. आपलं कालवण रेडी झालेलं आहे, एकदम चवीला एकदम अप्रतिम झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतं. अगदी सोप्या पद्धतीने आहे, जास्त काही सामान वगैरेही लागत नाही. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती खरंच कोणी नवीन असेल प्लीज एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.